Maratha आरक्षणाच्या मागणीवरून मुंबईत पुन्हा एकदा आंदोलनाचा भडका उडालेला पाहायला मिळतोय. manoj jarange patil यांनी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली असून आज त्यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray ठाण्यात त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमात सहभागी झाले असताना त्यांनी मराठा आंदोलनावर एक सूचक प्रतिक्रिया दिली आहे, ज्याची राजकीय वर्तुळात आता चांगलीच चर्चा होतीये. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी यावर एक थेट काही बोलण्याऐवजी एक सूचक आणि अर्थपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे आणि महत्वाचं म्हणजे त्यात eknath shinde यांचं नाव आलंय. त्यामुळे आता नेमकं राजकारण कोण करतंय असा प्रश्न सुद्धा निर्माण झालाय. यावर सविस्तर आणि आणखीन बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून पुन्हा एकदा राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. manoj jarange patil यांनी मुंबईत उपोषणाला सुरुवात सुद्धा केली आहे आणि आज त्यांच्या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आंदोलनामुळे मुंबईतील वाहतूक पूर्णपणे कोलमडली असून अनेक ठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा सुद्धा पाहायला मिळतात. आता या दरम्यान राजकीय वर्तुळात एका वेगळ्याच गोष्टीची ठिणगी पडली आहे आणि ती ठिणगी टाकली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी. मनसे अध्यक्ष raj thackeray आज ठाण्यात पक्षाच्या एका कार्यक्रमासाठी आले होते आणि यावेळी पत्रकारांनी त्यांना मराठा आरक्षण आणि सुरू असलेल्या आंदोलनाविषयी विचारणा केली आणि त्यावर त्यांनी थेट न बोलता एक सूचक प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते आधी पाहूयात. maratha morcha आणि आरक्षणाबाबत सर्व गोष्टींची उत्तरं एकनाथ शिंदेच देऊ शकतील. मनोज जरांगे परत का आले याचंही उत्तर एकनाथ शिंदेंनाच विचारा. जेव्हा eknath shinde येतील तेव्हा त्यांना विचारा, मुंबईकरांना खूप त्रास होतोय. eknath shinde मागच्या वेळी नवी मुंबईत गेले होते, त्यावेळी त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग ते परत का आले? या प्रश्नांची सगळी उत्तरं एकनाथ शिंदेच देतील असं म्हणत raj thackeray यांनी एकनाथ शिंदेना एका प्रकारे कात्रीतच पकडले. तर दुसरीकडे याच पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी महायुती सरकारवर थेट निशाणा साधलाय. महायुती सरकारमध्ये प्रत्यक्षात तीन गट आहेत. शिंदे गटाची भूमिका वेगळी आहे. फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी शिंदे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीने मदत करतायत असा गंभीर आरोप सुद्धा राऊत यांनी केलाय. आता या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात खूप चर्चा होऊ लागल्या. एकनाथ शिंदेंना लक्ष्य करणाऱ्या वक्तव्याचा अर्थ नेमका काय अशी ही चर्चा आता रंगू लागली. आता मुंबईतच आंदोलन सुरू झाल्यानंतर एका महिलेचा व्हिडिओ सुद्धा चांगलाच व्हायरल होतोय, ज्यात ती आमची सगळी सोय eknath shinde यांनी केल्याचं म्हणते. असाच एक तरुणाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय आणि त्यातही तो eknath shinde यांचंच नाव घेतोय. आता तो व्हिडिओ कधीचा आहे, कोणी मुद्दामून तसा एडिट करून घेतलाय का, हे सगळे मुद्दे नंतर, पण मुळात हे आंदोलन मराठा समाजासाठी आहे जे मनोज जरांगे यांच्या इन्फ्लुएन्सने होत आहे आणि जरांगे आत्ताच्या सरकारवर आरक्षणासाठी दबाव आणत आहेत, ज्या सरकारमध्ये शिंदे सुद्धा आहेत. मग अचानक या सगळ्यांमध्ये eknath shinde यांचं नाव कसं आलं? raj thackeray असं का म्हणाले? त्यांच्या वक्तव्याचा अर्थ नेमका काय आणि त्यांनी एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलंय काय, असे अनेक प्रश्न आता निर्माण झालेत. कारण आपण कालच यावर एक व्हिडिओ केला होता ज्यात आम्ही सांगितलं होतं की मनोज जरांगे फक्त प्यादा आहेत आणि याचा खरा सूत्रधार पडद्यामागे आहे.
फक्त ते विरोधक पक्षातले असतील अशा चर्चा आहेत, पण शिंदेच तर पडद्यामागून गेम करत नाहीयेत ना, अशी सुद्धा शंका आता व्यक्त केली जाते. कारण मी नेहमी म्हणते आणि आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की राजकारणात कधी काही होईल हे काहीही सांगता येत नाही. आणि अगदी काही दिवसांपूर्वी eknath shinde यांनी raj thackeray यांची भेट घेतली होती आणि त्यावर प्रतिक्रिया देताना राज की बात को राज ही रहने दो असं ते म्हणाले होते. आणि त्यांचे वाढणारे दिल्ली दौरे तर नेहमीच चर्चेत असतात. त्यामुळे eknath shinde नाखुश किंवा कोणत्या गोष्टींमुळे नाराज आहेत का आणि त्यासाठीच ते या ना त्या मार्गाने प्रयत्न करतायत का, अशी शंका सुद्धा आता उपस्थित होते. तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगे करत असलेल्या आंदोलनाला राजकीय पाठबळ आहे का आणि तो पाठिंबा शिंदे यांचाच आहे का, की शिंदेच पडद्यामागून गेम करतायत असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.